कसे द्यावे?
त्याचा प्रत्यक्ष अनुभव दिला. अनुभव दिला.
नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दहिवडी येथील श्री बिरदेव बालक मंदिर या शाळेत आलेलो आहे. या शाळेचे संस्थापक पांडुरंग नामदेव दडस यांची 74वी जयंती या शाळेत साजरी करण्यात आलेली आहे. खरं तर पांडुरंग दडस गुरुजी यांचं पांगरी हे गाव आहे आणि पांगरी गावची एक ओळख त्यांनी त्यांच्या कार्यातून केलेली आहे. त्याचबरोबर पांगरी गावाला एक वेगळी ओळख आहे. या पांगरी गावचे गजनृत्य दिल्लीला खेळण्यास गेलेले होते. असे या पांगरी गावामध्ये जन्म झालेल्या पांडुरंग दडस गुरुजी यांचे शैक्षणिक कार्य अनमोल आणि प्रेरणादायक ठरलेले आहे. आज बिरदेव शाळेमध्ये त्यांची 74वी जयंती साजरी करण्यात आलेली आहे आणि या जयंतीच्या निमित्तानं पांडुरंग दडस गुरुजी यांच्या कार्याबद्दल आणि आठवणीबद्दल मुख्याध्यापक दादासाहेब दडस आपल्या माणदेश भूषणशी बोलत आहेत.
नमस्कार. नेहरू युवा मंडळ पांगरी संचलित श्री बिरदेव प्राथमिक शाळा दहिवडी याचे संस्थापक पांडुरंग नामदेव दडस गुरुजी यांना शिक्षणाची खूप आवड होती. शिक्षणाची आवड असल्याने त्यांनी तालुक्याच्या ठिकाणी एक संस्था 2004 साली संस्था सुरू केली. सुरू केल्यानंतर प्रथमतः कमी विद्यार्थी होती, परंतु हळूहळू विद्यार्थी संख्या वाढत गेली. त्यांचा अनुभव जास्त होता. या ठिकाणी गुरुजींनी गुणवत्तेचं मोठ्या रूपांतर शाळेमध्ये केलं. त्यांच्या या गुणवत्तेमुळं शाळेमध्ये भरभरून मुलं येऊ लागली.
2004 साली बिरदेव बालक व प्राथमिक शाळेची स्थापना झाली. खरं तर आज या शाळेला 20 वर्ष होत आहेत आणि 20 वर्षाच्या कालावधीमध्ये या शाळेतील अनेक विद्यार्थी घडलेले आहेत. खरं तर गुरुजींनी शैक्षणिक क्षेत्रातच काम केलेलं आहे. शिक्षक आणि मुख्याध्यापक अशा दोन्ही भूमिका पार पाडत असताना विद्यार्थ्यांना काय लागतं, पालकांची काय अपेक्षा असते, अशा दोन्हीचा संगम साधत गुरुजींनी आज ही संस्था अतिशय मेहनतीने अनेक संकटावर मात करीत उभी केलेली आहे. खरं तर गुरुजींचं निधन 10 वर्षापूर्वी झालेलं आहे, पण गुरुजींनी जी विचारधारा, शैक्षणिक कार्य जे उभं केलं आणि जे विद्यार्थ्यासाठी, गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी अहोरात्र मेहनत घेत होते, अशी विचारधारा घेऊन आज ही शाळा पुढे चाललेली आहे. आज 74वी जयंती साजरी करत असताना गुरुजींचे विचार, गुरुजींचे कार्य सतत नव्या पिढीपुढं, विद्यार्थ्यापुढं उभं राहावं आणि हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून शाळेने आज त्यांचा 74 जयंती साजरी केलेली आहे. खरं तर आज माण तालुक्यात बिरदेव शाळेचं नाव एक वेगळ्या आणि कार्याने घेतले जातं. शाळेचा वेगवेगळ्या क्षेत्रात विद्यार्थी पाहावयास मिळत आहे. याचं खरं श्रेय पांडुरंग गुरुजी यांना जातं. गुरुजींचं हे अनमोल कार्य सर्वांनाच आज प्रेरणादायक ठरलेलं आहे. 2004 साली शाळेची स्थापना केली, त्यावेळी विद्यार्थ्यांची संख्या कमी होती, पण आज विद्यार्थ्यांची संख्या इतकी वाढलेली आहे की दहिवडी परिसरातील विद्यार्थी आज या शाळेमध्ये येत आहेत. गुणवत्ता हा त्यांचा अधोरेखित शब्द गुरुजी नेहमी शिक्षकांना सांगत होते की गुणवत्ता ही महत्त्वाची आहे आणि तीच गुणवत्ता आपल्याला या शाळेमध्ये पाहावयास मिळत आहे.
पांडुरंग दडस गुरुजी यांची जयंती आज साजरी करण्यात आलेली आहे आणि या जयंतीच्या निमित्तानं या शाळेच्या शिक्षिका सौ सुषमा पवार गुरुजींच्या काही आठवणी सांगत आहेत.
नमस्कार. पांडुरंग दडस गुरुजी यांच्याशी माझा पहिल्यांदा प्रसंग आला तो ह्या आमच्या बिरदेव प्राथमिक शाळेतील माझ्या मुलाखतीच्या वेळेस. इथे गुरुजींनी माझी ज्यावेळेस मुलाखत घेतली, त्याच्या अगोदर मुलाखतीला येताना मनात अनेक प्रश्न होते. माझा मुलगा त्यावेळेस फक्त 8 महिन्यांचा होता. आज आपण सहज मुलाखतीला जाऊया, कसं होईल ते बघूया या उद्देशानं मी इथं आली. पण गुरुजींनी माझी मुलाखत घेताना माझ्या मनातील सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्यांच्या हसमुख चेहऱ्याने मला मिळाली आणि त्यांनी मला एक खात्री दिली की मॅडम, तुम्ही इथं बिनधास्त जॉईन व्हा, तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही, तुमचा कोणताही प्रश्न असू द्या तो आपण सोडवू, तुम्ही फक्त उत्कृष्ट कार्य करत राहा. आणि आज रोजी मी आजही इथं काम करत आहे आणि गुरुजींनी दिलेला वसा जो शिक्षणाचा आहे, त्यांच्या ज्ञानामुळे आम्हाला मिळालेले जे त्यांचे अनमोल असं मार्गदर्शन आहे, त्याचा आम्ही आमच्या मुलांना, विद्यार्थ्यांना कसा वापर करता येईल यासाठी सतत कार्यरत आहोत. धन्यवाद.
या शाळेच्या शिक्षिका पुष्पा वाघमोडे याही माणदेश भूषणशी बोलत आहेत.
पांडुरंग दडस गुरुजी म्हणजे माझे वडील. हे यांनी पहिल्यांदा मला जेव्हा शाळेवर माझी नेमणूक केली त्यावेळेस प्रथम माझ्या घरी येऊन सर्व नियमांची मला व्यवस्थित जाणीव करून दिली की तू जरी माझी मुलगी असलीस तरी वेळेतच शाळेत यायचं, घरची काहीही अडचण असली तरी ती घरीच ठेवून शाळेत आल्यानंतर विद्यार्थ्याचं होऊन जायचं, हे त्यांनी मला समजवून सांगितलं. तसाच त्याप्रमाणे त्यांनी हा जो कानमंत्र मला दिला तेच मी आजपर्यंत पुढं चालू ठेवणार आहे. त्यांचा हा कानमंत्र मी पुढे चालू ठेवणार आहे. शाळेतील एक अनुभव असा की मी वर्गात शिकवत असताना ते नेहमी वर्गावरती यायचे. माझा इयत्ता चौथीच्या वर्गात अश्मयुगीन मानव हा पाठ शिकवायचा चालू होता, तर त्यावेळी त्यांनी प्रत्यक्ष दगडाची हत्यारे बनवून विद्यार्थ्यांना कृतीयुक्त शिक्षण कसं देता येईल याचा चांगला अनुभव मला प्रत्यक्ष त्यांनी त्यावेळेस दिला.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं शाळेचे मुख्याध्यापक दादासाहेब दडस सर, सौ सुषमा पवार आणि सौ पुष्पा वाघमोडे यांनी माणदेश भूषणला गुरुजींच्या काही आठवणी कार्याबद्दल माहिती दिल्याबद्दल त्यांना धन्यवाद आणि पांडुरंग दडस गुरुजी यांना विनम्र अभिवादन. आणि गुरुजींनी जे रोपटं लावलेलं आहे शाळेरूपी, त्या रोपट्याचा आता वटवृक्ष होत आहेत. असाच त्यांचा वटवृक्षाला अजून गती यावी अशी गुरुजींच्या जयंतीनिमित्तानं पुन्हा एकदा अपेक्षा व्यक्त करतो आणि गुरुजींना पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करतो.
असेल तर ते शाळेच्या बाहेर.